नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आता पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता स शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा हप्ता बिहारमधून चोवीस दोन दोन हजार पंचवीस या दिवशी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार दौऱ्यामधून येथे शेतकऱ्यांच्या खात्यात येथे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता दोन हजार रुपयाचा असून वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिले जातात. मित्रांनो, याच धर्तीवरती महाराष्ट्र राज्य सरकारने सुद्धा पी एम किसान सन्मान निधीचे जसे दोन हप्ते जसे सहा हजार रुपये मिळत होते, तसेच राज्य सरकारसुद्धा शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वर्षाला देत असते. मित्रांनो, म्हणजे मित्रांनो आता येथे चार महिन्यावाईस येथे दोन हजार रुपयाचा हप्ता राज्य सरकारसुद्धा शेतकऱ्यांना देत आहे. परंतु मित्रांनो, आता येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. मित्रांनो, हा निर्णय म्हणजे असा आहे, वर्षाकाठी नमो शेतकरी योजनेतील जे निधी आहे मित्रांनो, हा निधी वर्षाला शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाचा देण्या होता तो मित्रांनो आता येथे यामध्ये बदल करून शेतकऱ्यांना आता येथे वर्षाला नऊ हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने म्हणजे मित्रांनो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, आता वर्षाला आता शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये मिळणार म्हणजे मित्रांनो आता चार महिन्याच्या लगेच येथे म हप्ता तीन हजार रुपयाचा नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा तीन हजार रुपयाचा येथे शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, असा महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, आता एकूण नमो शेतकरी योजनेचे नऊ हजार आणि पी एम किसान सन्मान निधीचे एकूण सहा हजार असे पंधरा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांना येथे मिळणार आहे. मित्रांनो, अशी महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आपल्याला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.